राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची शैक्षणिक कारकीर्द सांगणाऱ्या ग्रंथांचं अत्यंत दुर्मिळ असे सात खंड उपलब्ध झाले आहेत. राजर्षी शाहू महाराजांचे आजवर उजेडात न आलेल्या दुर्मिळ छायाचित्रांचा त्यामध्ये समावेश आहे, अशी माहिती इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती सव्वीस जून रोजी साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. राजर्षी शाहू महाराजांच्या शैक्षणिक कारकिर्दीची माहिती देणारे अत्यंत दुर्मिळ असे सात खंडरूपी ग्रंथ उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामध्ये राजर्षींचे अत्यंत दुर्मिळ फोटो आहेत. शाहू महाराजांच्या कॉलेज जीवनातील सहकारी असणारे भाऊसिंगजी महाराज यांनी हे खंडात्मक ग्रंथ एकोणीसशे अकरा साली लिहिले आहेत. त्यातील एक खंड गुजरातमधील राजकोट कॉलेजमध्ये उपलब्ध आहे, तर दुसरा खंड आपल्याकडं असल्याचं इंद्रजित सावंत यांनी सांगितलं. भाऊसिंगजी महाराजांनी आपल्या राजकोट इथल्या राजकुमार कॉलेजवर forty years of the Rajkumar college हा सात खंडांचा ग्रंथ लिहिला असून या सर्व खंडांचं प्रकाशन सन एकोणीसशे अकरामध्ये झालंय. राजर्षी शाहू महाराजांचे दत्तक वडील छत्रपती शिवाजी महाराज चौथे यांचं शिक्षणही तिथंच झालं होतं. त्यांचेही अनेक दुर्मिळ फोटो या ग्रंथात आहेत. सन अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद पर्यंत शाहू महाराजांचं राजकोट कॉलेजमध्ये वास्तव्य होतं. महाराजांनी शालेय शिक्षणाबरोबर कवायत, तालीम, घोडेस्वारी, नेमबाजी यासह क्रिकेट, फुटबॉल यासारख्या मैदानी खेळाचं प्रशिक्षण घेतल्याचं त्यामध्ये नमूद आहे. तसंच अन्य संस्थानातील राजकुमारांच्या माहितीसह अनेक दुर्मिळ फोटोंचा समावेश असल्याचं सावंत यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला हर्षल सुर्वे, किरण सिंह चव्हाण, अमित आडसुळे, ओंकार कोळेकर, दिगंबर भोसले, सागर पाटील, सर्जेराव कांबळे, शुभम शिरहट्टी, आकाश भोसले उपस्थित होते.